नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Megabit Education यवतमाळच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज थर्टी फर्स्ट जानेवारी आहे, न्यू इयर नेक्स्ट डेलाच आता येतो आहे. परंतु न्यू इयर बाकी लोकांचा मजेत असू शकतो, पण जो ॲस्पिरंट आहे त्याच्यासाठी न्यू इयर आणखी काय नोटिफिकेशन्स आहे, आणखी काय जागा निघालेल्या आहेत याच्याबद्दलची माहिती आणि याच्याबद्दलची प्रिपरेशन संबंधितच असायला पाहिजे. आणि याच नुसार आज जी वॅकन्सी निघालेल्या आहे त्या निघालेल्या आहे एम एस सी बीच्या, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड याच्या पाच डिफरंट नोटिफिकेशन निघालेले आहेत आणि त्याच्याचपैकी एक नोटिफिकेशनचा हा व्हिडिओ आहे. तब्बल जवळपास पाच हजार तीनशे सत्तेचाळीस वॅकन्सीज या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी रिलीज केलेले आहेत. तर चला याची पूर्ण एक माहिती घेऊया आपण. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघा, ज्याच्यातून तुम्हाला प्रिपरेशन स्ट्रॅटेजी आणि जे कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, काय या वॅकन्सी माझ्यासाठी आहे की नाही आहे, या सगळ्याबद्दलची माहिती मी तुम्हाला सविस्तर इथे देईन. तर जसं तुम्ही इथे बघू शकता की हे एम एस सी बीने नोटिफिकेशन निघाले काढलेली आहे. ही नोटिफिकेशन नंबर फोर आहे तशा प्रकारे जर बघतो म्हटलं तर, आणि हे एक क्लास फोर मध्ये वेतनगट फोर मध्ये ही वॅकन्सी येत आहे विद्यार्थ्यांनो. आता लक्षात घ्या, ही एक्झाम जी आहे ती सरळ सेवा भरती आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, जी इनिशियली तर तीन वर्ष कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर आहे. इनिशियली तीन वर्ष त्यांनी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर आहे असं म्हटलेलं आहे, परंतु खसण्याचं काम नाही आहे, कारण तीन वर्षाचं कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस नंतर तुमच्या परफॉर्मन्सनुसार तुम्हाला इथे परमनंट केला जातं आणि सोबतच जे पे स्केल आहे ते पण व्यवस्थित दिलं जातं. त्याच्याबद्दलची पण आपण इथे माहिती घेऊया. तर या प्रोफाईलचं जे नाव आहे ते विद्युत सहाय्यक म्हणून आहे आणि हा तीन वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी इनिशियली सरळ सेवे भरतीद्वारे म्हणजे ऑनलाईन एक्झाम द्वारे ही सगळी नोटिफिकेशन काढलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये वॅकन्सीज कशा प्रकारचे आहे हे एकदा बघूया आपण. तर जसे इथे रिक्त पदाचा गोषवारा म्हणून दिलेला आहे, तर नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहे इथे एक आयडिया घेऊया आपण. तर टोटल जसं मी तुम्हाला वॅकन्सीज सांगितलं की टोटल वॅकन्सीज इथे दिलेल्या आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस आणि जे कॅटेगरी वाईज आहे, कास्ट वाईज आहे, ते नंबर ऑफ वॅकन्सीज इथे दिलेले आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीत येता, मेल आहे, फिमेल आहे, स्पोर्ट्स पर्सन आहे की एक्स सर्व्हिसमॅन आहे, त्या हिशोबाने तुम्ही इथे वॅकन्सीज बघू शकता. जर एक सर्वसाधारण जर विद्यार्थी म्हटलं मेलमध्ये तर एक हजार सातशे बासष्ट त्यांच्यासाठी जागा येतात.
आणि तीस टक्के तशा पण राखीव जागा राहतच असतात प्रत्येक सेक्टरमध्ये. तर महिलांसाठी इथे जागा जे दिलेल्या आहेत नंबर ऑफ वॅकन्सी सोळाशे चार या वॅके या नोटिफिकेशनमध्ये या प्रोफाईलसाठी विद्युत सहाय्यकसाठी वॅकन्सी दिलेल्या आहेत. सोबतच खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, शिकाऊ उमेदवार आणि दिव्यांग उमेदवार या सगळ्यांसाठीच त्यांनी नंबर ऑफ वॅकन्सीज वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये दिव्यांग उमेदवार कशा प्रकारचा आहे त्याचे सुद्धा डिटेल्स इथे त्यांनी मेन्शन केलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्या नोटिफिकेशनमध्ये आपण वॅकन्सीज तर बघितल्या, परंतु याची Educational Qualification काय आहे हे पण लक्षात घ्या. तर Educational Qualification मध्ये तुमच्याकडे टेन प्लस ट्वेल्व म्हणजे आपलं कॉलेज लेवलचं एज्युकेशन झालेलं पाहिजे किंवा इक्विव्हॅलंट बारावीला जे अल्टरनेट असेल ते तुमचं झालेलं असायला हवं आणि त्याचं तुमच्याकडे मार्कशीट सर्टिफिकेट अवेलेबल असायला पाहिजे. सोबतच सोबतच तुमच्याकडे औद्योगिक प्रशिक्षण संस्था औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I I T I तुमचं इथे व्हायला व्हायला हवं. आणि हे I T I जे आहे, जे तुमचं I T I तुम्ही दोन वर्षाचा करत असाल पूर्ण, हे वीज तंत्री किंवा तारतंत्री या प्रोफाईलसाठी किंवा सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये तुमचं वाला I T I complete असायला हवं. जर हे नसेल तर याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी जर कुठला दोन वर्षाचा पदविका म्हणजे डिप्लोमा वीज तंत्री आणि तारतंत्रीमध्ये दिलेला असेल तर त्याच्याबद्दल त्याच्यातूनही तुम्ही एलिजिबल होऊ शकता विद्यार्थ्यांना. तर महत्वाच्या गोष्टीमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस वॅकन्सी आणि I T I बेसवर या वॅकन्सीज आहे, जे इनिशियली तीन वर्ष कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस म्हणून आपल्याला सांगत आहे. त्यानंतर कमीत कमी जे वय आहे अठरा वर्ष पूर्ण आणि मॅक्सिमम वय जे आहे सत्तावीस वर्ष पूर्ण आहे. आता कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे जे रिलॅक्सेशन असतं ते तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. तर दिव्यांग उमेदवाराकरिता जसं इथे पंचेचाळीस वर्षापर्यंत रिलॅक्सेशन आहे, माजी सैनिकासाठी म्हणजे एक्स सर्व्हिसमॅनसाठी पण पंचेचाळीस वर्षापर्यंत रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. आता वयोमर्यादा करिता एस एस सी प्रमाणपत्रावर दर्शवलेली नोंदवलेली जन्मतारीखच ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुम्ही कुठलेही डॉक्युमेंट अवेलेबल करत असाल तर प्रायोरिटी जे आहे ते तुमचे एस एस सीचे जे मार्कशीट आहे तिच्यावर जे डेट दिली असेल ते सर्टिफिकेटवरूनच तुमचं डेट लक्षात घेण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की याची सॅलरी हे थ्री इयर्स कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसची प्रोफाईल आहे आणि याची सॅलरी कशा प्रकारची आहे फर्स्ट थ्री इयर्समध्ये एकदा बघा की प्रथम वर्ष प्रथम वर्ष तुम्हाला सॅलरी मिळते आहे पंधरा हजार आणि त्यानंतर द्वितीय वर्षाला तुम्हाला सॅलरी मिळते आहे सोळा हजार, आणि तृतीय वर्षाला तुम्हाला जी सॅलरी मिळते आहे ती आहे सतरा हजार. म्हणजे फर्स्ट इयरला फिफ्टीन थाउजंड रुपीज, सेकंड इयरला सिक्स्टीन थाउजंड आणि थर्ड इयरला सेव्हन्टीन थाउजंड. असं वन थाउजंडचे इन्क्रीमेंटने तीन वर्ष तुमची सॅलरी किंवा ज्याला आपण मानधन किंवा स्टायपेंड म्हणू अशा प्रकारे तुम्हाला एकमूठ रक्कम दिली जाते. आता याच्यासोबतच या सॅलरीमधूनच तुमचं जो पी एफ असेल म्हणजे भविष्य निर्वाह निधी आहे किंवा जो I T R असेल इन्कम टॅक्स किंवा जो सर्व्हिस टॅक्स आहे जो जनरली आपला प्रोफेशनचा काटत असतो, professional tax, not service tax, professional tax, हे सगळे त्याच्यामधून मायनस केले जातात. आणि त्यानंतरचीच तुम्हाला सॅलरी जे इन हँड येईल ती थोडीफार वेगळी येऊ शकते. आणि इथे लक्षात घ्या की विद्युत सहाय्यक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरिता पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर त्यांचं जे पे स्केल आहे त्या पे स्केलनुसार तुम्हाला परमनंट केला जाईल. म्हणजे इनिशियली तीन वर्ष तुम्हाला स्टायपेंड बेसिसवर ठेवला जाईल आणि तीन वर्षानंतर तुम्हाला परमनंट केला जाईल आणि जे टेक्निशियन पोस्ट आहे किंवा तंत्रज्ञ पोस्ट आहे त्या प्रोफाईलवर तुम्हाला ते परमनंट करून घेतील. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ऑनलाईन जो आहे आणखी पण नोटिफिकेशन मध्ये डेट्स रिलीज नाही झालेले आहेत. जानेवारीमध्ये त्या डेट्स रिलीज होतील. कधी फॉर्म चालू होईल, कधी भरला जाईल याचा एक टेंटेटिव्ह फक्त आयडिया त्यांनी ही अशी दिली आहे की जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आपले नोटिफिकेशन येईल, सॉरी नोटिफिकेशन हे डेट्स येतील, कधी अप्लाय करायचं आहे वगैरे. आणि ऑनलाईन जे तांत्रिक क्षमता चाचणी किंवा ऑनलाईन एक्झाम आहे ती फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात येईल. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस किंवा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे अवघे दोन ते तीन महिनेच तुमच्याकडे राहतील प्रिपरेशनसाठी किंवा तुमचं एक्झामसाठी. आता इथे बाकी काही जे डिटेल्स दिलेले आहे ते कॅटेगरी वाईज काय नियम आहे, काय कंडिशन्स आहे, या आरक्षण कसं दिलेलं आहे, या सगळ्याबद्दलचे डिटेल्स या सेक्शनमध्ये दिलेले आहेत. हे पीडीएफ जी नोटिफिकेशन आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकूया, त्याच्यामधून तुम्ही जाऊन बघू शकता. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की सर Educational Qualification माहीत पडलं, चला मला आता प्रिपरेशन कशी करायची आहे आणि याचा सिलेबस काय आहे. तर सिलेबस बद्दल चला आता बोलूया. जसे इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की जो सिलेबस आहे हा ऍक्च्युली जनरल ॲप्टिट्यूड म्हणून यांनी नेमिंग इथं केलेलं आहे. आणि या जनरल ॲप्टिट्यूडमध्ये जो पहिला पार्ट आहे तो आहे तुमचा तांत्रिक व्यवसायातील ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज, आणि सेकंड जो आहे तो आहे जनरल ॲप्टिट्यूड. आता या जनरल ॲप्टिट्यूडमध्येच त्यांनी जे सबसेक्शन केले आहे ते आहे रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज. म्हणजे इंग्लिश हा विषय इथे ठेवला नाही आहे, पण एक लक्षात घ्या की हा जो ऑनलाईन पेपर होईल याच्यामध्ये बायलिंग्वल राहणार, मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये हा पेपर इथे राहणार आहे. जसे इथे लिहिलं आहे की परीक्षेचे माध्यम मराठी किंवा इंग्रजी राहणार आहे. आता याच्यामध्ये जो तुमचं प्रोफेशनल नॉलेज आहे त्याचे पन्नास गुण किंवा पन्नास प्रश्न आणि गुण एकशे दहा.
आणि जे आपलं रि-, जन रिझनिंग पार्ट आहे त्याला चाळीस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला वीस आणि मराठी लँग्वेजला वीस, असे एकूण मिळून एकशे तीस क्वेश्चन राहतील, ज्याला जे वेटेज आहे, स्कोरिंग आहे ते टोटल एकशे पन्नास मार्कचं आहे. आणि हे एकशे तीस क्वेश्चन तुम्हाला एकशे वीस मिनिटमध्ये सोडवायचे आहे, म्हणजे जवळपास एक पन्नास ते पंचावन्न सेकंद तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी मिळतील. आता पुढे काही बघूया, याला निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही हे मला बघायचं आहे. तर इथे लिहिलेलं आहे की काहीतरी पेनल्टी असेल, म्हणजे त्यानुसार त्या प्रश्नास विहित असलेल्या एकूण गुणाच्या वन बाय फोर टक्के इतके गुण दंड म्हणून प्राप्त होतील प्रत्येक चुकीच्या उत्तरांना, म्हणजे वन बाय फोरचे निगेटिव्ह मार्किंग इथे त्यांनी दिलेली आहे. तर हे वन बाय फोरची निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे, म्हणजे आपल्याला पेपर जो आहे एक सॉर्ट ऑफ मला बँकिंगचा सारखाच किंवा एम पी एस सी लेवलचाच वाटतोय, परंतु सब्जेक्ट थोडेसे वेगळे आहे. याने प्रोफेशनल नॉलेजला प्रायोरिटी दिलेली आहे. ॲप्टिट्यूड, रिझनिंग आणि मराठी हे तीन लँग्वेज एकत्र केलेले आहे आणि तेवढंच जवळपास वेटेज, not exact weightage पण जवळपास वेटेजच तुमच्या प्रोफेशनल नॉलेजला त्यांनी प्रायोरिटी दिलेली आहे विद्यार्थ्यांना. तर अशा प्रकारचे हे पूर्ण नोटिफिकेशन आहे. जे फर्दर माहिती आहे, पुढची माहिती आहे महाडिस्कॉम डॉट इन वर मिळून जाईल, त्याच्यासाठी तुम्हाला चिंता करायची गरज नाही आहे. तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे फक्त. हे सगळी जी माहिती आहे, जसं ह्या डेट्स रिलीज होतील आणखी एक व्हिडिओ मी घेऊन येईल आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देईल की कशा प्रकारे हे, अ, डेट्स आहे, तुम्हाला कसं अप्लाय करायचं आहे आणि बाकी सगळं काही. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जसं जानेवारीमध्ये आता नोटिफिकेशन आता निघालेली आहे, डेट्स जानेवारीमध्ये रिलीज होतील, म्हणजे कुठे ना कुठे आपल्याला माहिती आहे की एक्झाम आता फेब मार्च पर्यंत आहे, म्हणजे आपल्याकडे दोन ते तीन महिन्याचा वेळ आहे. आणि चार सब्जेक्ट्स यांनी दिलेले आहे, ॲप्टी, रिझनिंग, मराठी आणि प्रोफेशनल नॉलेज. आता हे चार सब्जेक्टची प्रिपरेशन मला दोन ते तीन महिन्यात करायची आहे, म्हणजे त्या हिशोबाने तुम्हाला स्ट्रॅटेजी करावं लागेल. असं नाही करता येणार की तुम्ही डायरेक्ट अप्लाय केलं आणि तुमची नोकरी लागली, कारण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा आहे तर नंबर ऑफ अप्लिकंट्स पण त्याच्या ten times, twenty times, thirty times असू शकतात. म्हणून प्रिपरेशन आतापासूनच स्टार्ट करा. आणि आम्ही पण जे एक टेन्थ ऑफ जानेवारी आहे, दहा जानेवारीपासून आम्ही नवीन बॅच स्टार्ट करतो आहे आणि त्या बॅचमध्ये तुम्हाला एनरोल जर करायचं असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर दिलेले आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि ही जी महावितरण रिक्रुटमेंटची जे नोटिफिकेशन आहे या नोटिफिकेशनमधून तुम्हाला पुरेपूर माहिती मिळाली असेल असं मी एक्सपेक्ट करतो. आणखी काही तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे असेल तर जे गिवन नंबर्स राहते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि फर्दर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Megabit Education Yavatmal तर्फे सगळ्यांना धन्यवाद.